सगळं झालंय बांधकाम. लाद्या बसवल्या, सगळं झाले, सगळं झाले आता. हा, सातव्या. लिफ्टचं चाललंय बांधकाम.
सात माळे जायचं.
हा, लिफ्टचं चाललंय बांधकाम बघा आता.
अक्षयचं तिसऱ्यावर आहे ना?
ते पण पाचव्यावर. अहो, लिफ्टचं पण काम चालू झाले बघा ना. दरवाजे बसवलेत आता तर बापू. पहिले इथे लाद्या बसायच्या बाकी होत्या. तर काय ह्या?
डोंगर बी बघा आणि इथून ट्रेन येतं. तिकडून बघायचं आता तुम्हाला ट्रेन.
चाललंय चाललंय.
आता हे बेड बेड दाखवते, चला इकडे या. इकडे या.
बांधकाम चालू.
संडास बाथरूम कॉमन आहे का?
हा.
हा.
हम्म.
अशा रीती मोबाईल ती इकून टाकीन ताई.
काय?
हे निलाव घ्यायला लागेल ते अजून येऊ निलाव नाही घेऊन
नाही नाही, नको आता, घेऊच नका ते, बंदच करा प्रथा आता.
निलाव नको का नाही.
पिशवी फाटली का?
नाही.
तिकडून.
पाणी वाटलं. चल जाऊ का ताई?
हं.
चल जा.
जाता?
हा, चल, 6:45 वाजले.
रिक्षाने जा.
हा.
हं.
तरी ना पिऊन जरी आला एका दिवस नादी नको लागू, आपण गप्प बसायचं.
हं.
काय बोलत चालत जाऊ नको, तोंडाला तोंड दिला मग त्याला लई पोरांनी त्याच्या नको नादी लागत जाऊ. तसं ते चांगलं बी पेरले फसलं ते.
हा.
येऊ का?
हा.
दरवाजा.
किती क्वालिटी. आणि डोंगर बी बघा, आपल्या जवळून दिसतंय.
हा.
डोंगर बी बघा आणि इथून ट्रेन येतं. तिकडून बघायचं आता तुम्हाला ट्रेन.
चाललंय चाललंय बांधकाम.
आता हे बेड बेड दाखवते, चला इकडे या. इकडे या.
बांधकाम चालू.
संडास बाथरूम कॉमन आहे का?
हा.
हा.
हम्म.
लय भारी आहे.
हा, भारी आहे.
भारी आहे.
पप्पा पप्पा,
आता आम्ही आलोय.
किती स्क्वेअर फूट
ओ पप्पा,
मला वाटतं 575 एरिया आहे वाटतं.
आहे ना?
हा.
चांगलं आहे.
इथून एवढी जागा भेटणार आपल्याला, त्याचेच वाढले पैसे.
हा हा. तिथं म्हणजे काय ते सामान सुमान ठेवायला होईल
चाललंय खिडक्या वगैरे सर्व.
हा, नाही तर काय करायचं, एवढी जागा आपण वाढवून पण घेऊ शकतो पुढे, म्हणजे अजून.
ना ते. हा.
चाललंय अजून. दरवाजे पण मोठे आहेत हो.
हम्म.
पप्पा पप्पा पप्पा
चाललंय, दरवाजे बसवल्या, खिडक्या बसवल्या,
काय बा?
पप्पा बघा इथं बेड होता.
हा.
पण ते हुक नाही बसवले अजून.
नाही नाही, त्याला टाइम
हे नाही
बसवते
आहे थोडा.
आपलं पप्पा, हे नाही आपलं.
ते.
हम्म.
बघा.
बरं वाटतं है ना, ते हमेशा राहणार आहे.
तळ दिस हे ना.
हा.
हा हमेशा आहे ना, तर ते कशाला बुजवतील? होय पप्पा बुजवतील.
नाही,
कुठे गेले पप्पा?
तिकडे राहून.
पप्पा हा मोठा हॉल दिसतोय का नाही?
हम्म.
कसं हे म्हणजे हे मॉडर्न किचन
इकडून पण हायवे दिसतोय का? यांना पण व्ह्यू भारी आहे.
यांचं कंबाईंड आहे.
हा
चांगलं आहे, भारी आहे.
हे पण भारी आहे का ना?
कुणाचा आहे हा रूम?
ज्याचा असेल त्याचा.
आपल्याला नावाची लिस्ट पण देतात बिल्डिंग मध्ये किती जण आहेत काय.
हा प्रांजल तिकडे जाऊ नको, याचा व्ह्यू भारी आहे ह्या रूमचा.
बा पुढे जाऊन.
हे तिकडे जाऊ नको, भारी दिसतोय. चला.
हल्ली अशी सिस्टीम निघाली कॉमन संडास बाथरूम.
हा कॉमन.
हा, बरं आहे, चांगलं आहे उलट.
त्याच्यामुळे इथं.
तर आम्ही गेलो होतो रूम बघायसाठी पप्पा आम्ही. तर भरपूर सारं काम झालंय घराचं आणि हे खिडक्या झाल्या, दरवाजे बसवले, अजून काही छोटे मोठे आता बोर्ड बसवणं वगैरे अजून तर भरपूर सारं बाकी. आता बघूया काय होतंय शाळेचं पण आता. तर चला आता मस्तपैकी आलोय, आता चहा वगैरे ठेवते पप्पांना. यायला भरपूर उशीर झाला, आम्ही उशिरा गेलो कारण ह्यांना यायला उशीर झाला आणि त्याच्यामुळं कसं सगळं उशिरा. तर आम्ही तिथं होतो 6, 6:30ला होतो. आता वाजले 8:15. भाजीपाला येतानाच घेऊन आले मस्तपैकी. चहा पितो मस्तपैकी, चहा ठेवलाय आणि आता स्वयंपाकाची तयारी. पप्पांच्या आवडीचं पिक्चर लागलाय, आता लगेच पिक्चर बघतो त्यांच्या आवडीचं लगेच बघतो. पप्पांना पिक्चर लय आवडते आहे का नाही पप्पा?
कोण लागलं?
हा कुणाला नाही व्हिडिओ करते. गरू पिक्चर लागलाय, गरू. चला आवडते पटपट.
डोंगर बी बघा आणि इथून ट्रेन येतं. तिकडून बघायचं आता तुम्हाला ट्रेन.
चालले चालले
आता हे बेड बेड दाखवते, चला इकडे इकडे.
बांधकाम चाल.
संडास बाथरूम कॉमन आहे का?
हा.
हा.
हम्म.
कशाला देते मोबाईल, ती इकून टाकीन ताई.
काय
हे निलाव घ्यायला लागेल ते, अजून येऊ निलाव नाही घेऊन देणार.
नाही नाही नको आता घेऊच नका, ते बंदच करा प्रथा आता.
निलाव नको का?
ताई.
पिशवी फाटली का?
नाही.
तिकडून.
पाण्याची बाटली. चल जाऊ का ताई? चल जा.
जाता?
हा, चल, 6:45 वाजले.
रिक्षाने जा.
हा. तरी ना पिऊन जरी आला एखाद्या दिवस नादी नको लागू, आपलं गप्प बसायचं. काय बोलत चालत जाऊ नको, तोंडाला तोंड दिलं मग त्याला लई पोरांनी त्याच्या नको नादी लागत जाऊ. तसं ते चांगलं बी पेरले फसकत नाही.
हा.
येऊ का?
हा.
दरवाजा उघडून.
आणि लेग पीस.
या, ठेव.
हा.
काय बनवलंय म्हणती?
चिकन काय म्हणते काय नको.
Leg piece.
ते 300 रुपये तर घेतलंय.
टिंग टॉंग.
हे होय.
हा.
काय फायदा आहे याचा ते?
टिंग टॉंग.
टिंग टॉंग.
का त्यांना दाखवशील?
हे बघा प्रांजल किती काम करते माझं.
हा?
किती काम करते बघा.
प्रांजल लईच खरंच काम करते रे.
हा.
ते शाळा चालू होईल ना आता प्रांजल?
पुढच्या पुढच्या आठवड्यात.
आहे ना?
आता वाजले 11:30.
आता यो.